माजी मंत्री मधुकरराव पिचड व माजी आमदार वैभवराव पिचड यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात प्रवेशाच्या बातमीमुळे अकोले तालुक्यातील महाविकास आघाडी व महायुतीतील कार्यकर्ते यांना आश्चर्याचा धक्का बसलाय. माजी मंत्री मधुकरराव पिचड व माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या पक्षप्रवेशाच्या अचानक आलेल्या बातमीमुळे महाविकास व महायुती आघाडीतील नेते यांची ही बातमीमुळे झोप उडाली असून या बातमीचा दुजोरा news sahyadri express करत नाही. मात्र आलेल्या वृत्ताचा आधार पाहता यात तथ्य दिसत आहे. आजपर्यंत अकोले हा पवारांचा बालेकिल्ला राहिलाय. याच कारणामुळे माजी मंत्री पिचड यांनी व माजी आमदार वैभवराव पिचड यांनी जर प्रवेश केला तर निश्चितच पिचड घराण्याला या गोष्टीचा फायदा होणार आहे. लोकसभेच्या झालेल्या निवडणुकीचा विचार करता अकोले तालुक्यासारख्या पुरोगामी विचाराच्या तालुक्यात महाविकास आघाडीला विधानसभेत यश येऊ शकतं. दूध उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, मणिपूर घटनेमुळे नाराज असलेला आदिवासी बांधव तसेच शरद पवार यांना मानणारा वर्ग, त्याचबरोबर माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना मानणारा मोठा वर्ग, यामुळे यशाचा मार्ग हा महाविकास आघाडी माजी मंत्री मधुकरराव पिचड व माजी आमदार वैभवराव पिचड यांना दिसत असावा. मात्र एकीकडे पिचड यांना प्रवेश देणं याचाच अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे भावी उमेदवार म्हणून समजले जाणारे अमित भांगरे हे पक्षात थांबणार का, हा प्रश्न अनेकांना सतावत आहे. यातच खुद्द शरद पवार हे येत्या एकोणीस तारखेला अकोले शहरात पवार येणार आहेत. यामुळे अमित भांगरे यांची उमेदवारी पक्की समजली जातीये. मात्र आज आलेल्या बातमीमुळे अमित भांगरे समर्थकांची झोप उडाली आहे. तर महायुतीत उमेदवारीसाठी दोन स्पर्धक असल्यानं जर वैभवराव पिचड हे भाजपातून बाहेर पडले तर आमदार किरण लहामटे यांच्या उमेदवारीचा मार्ग हा महायुतीत मोकळा होईल असं चित्र आता सध्या दिसत आहे. तर शरद पवार समर्थक कार्यकर्ते यांनी मात्र माजी मंत्री पिचड हे राष्ट्रवादी पवार गटात आल्यास आम्ही स्वागत करू अशी प्रतिक्रिया छुप्या पद्धतीने देत आहेत. कारण दोन हजार एकोणीस नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील कार्यकर्ते यांच्यात असंघटितपणा व विसंवाद राहिलाय. मात्र या राजकीय भूकंपाच्या बातम्या आता किती खऱ्या आणि किती खोट्या हे येणारा काळच सांगणार आहे. दोन हजार एकोणीस नंतर थेट दोन हजार चोवीसमध्ये पिचड व लहामटे की भांगरे लहामटे अशी जुगलबंदी कशी रंगणार याची चर्चा आता अकोले तालुक्यात सुरू आहे. news sahyadri express संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.